मसाज करण्याच्या नावाखाली वेश्या व्यवसाय करणाऱ्या जुनी मिल कंपाऊंड परिसरातील ऍक्वा फॅमिली स्पा सेंटरवर छापा टाकून दोघांना अटक करण्यात आली. त्यांना न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
जुनी मिल कंपाऊंड परिसरातील the square commercial कॉम्प्लेक्समधील गाळा नंबर नऊ येथील ॲक्वा फॅमिली स्पा या ठिकाणी मसाज सेंटरच्या नावाखाली बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसाय चालू असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानं दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षातील पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी छापा टाकला असता या ठिकाणी तीन पीडित महिला मिळून आल्या. पीडितांकडून मसाज करून घेऊन त्यानंतर वेश्या व्यवसाय करून घेण्यात येत होता. हे स्पा सेंटर अक्षय संजय होळकर वय बत्तीस, राहणार उत्तर कसबा आणि आरोपी श्रीनिवास शंकर गुडूर वय बत्तीस हे चालवताना मिळून आले. त्यांच्यावर पोलीस नाईक अब्दुल सत्तार पटेल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडून करण्यात येत असून दोन्ही आरोपींना न्यायालयानं दिनांक पंचवीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येतं की अशा प्रकारे मसाज सेंटरच्या नावाखाली बेकायदेशीर वेश्या व्यवसाय चालत असल्यास त्याबाबतची माहिती पोलिसांना द्यावी. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडील पोलीस निरीक्षक महादेव राऊत, सहाय्यक फौजदार Hemant Manthalkar, Rajendra Bandgar, police head constable Mahadev Bandgar, police Naik Abdul Sattar Patel, महिला police head constable Akila Nadaf, महिला police head constable Sushila Nagargoje, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल नफिसा मुजावर, महिला पोलीस कॉन्स्टेबल सुजाता जाधव, महिला पोलीस कॉन्स्टेबल सीमा खोगरे, महिला पोलीस कॉन्स्टेबल अरुणा परब, महिला पोलीस कॉन्स्टेबल उषा मळगे, महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रिया ढेपे, चालक पोलीस कॉन्स्टेबल दादा गोरे यांनी शिताफीनं बजावून हा छापा यशस्वी केला.